महिलाशौचालयांची झालेली दुरावस्था, रस्त्यावर पडलेले खड्डे, सातत्याने बंद असलेले पथदिवे, परिसरात घाणीचं साम्राज्य ही परिस्थिती आहे जुन्या धुळ्यातील सुभाषनगर, भोई गल्ली, पंजाब नगर, गली नंबर 13 येथील. या समस्यांच्या जंत्रीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून वारंवार लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाला निवेदन देऊनही समस्या सुटत नसल्याने परिसरातील नागरिक चांगलेच आक्रमक झाले आहे. 2 दिवसात समस्या न सुटल्यास मनपावर भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा स्थानिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या भागात विविध समस्यांनी नागरिक त्रस्त झाले आहे. या भागातून अनेक लोकप्रतिनिधींसह मनपाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा वावर आहे, मात्र तरी देखील त्यांनाच या समस्या दिसत नाही का? निवडणुकीत अनेक पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी आश्वासने दिली, मात्र निवडणूक झाल्यानंतर ढुंकूनही बघितलं नाही. आम्हाला दिलेल्या आश्वासनांचं काय झालं? आमच्या भागाला कोणी वाली आहे की नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत समस्या सोडवण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. येत्या 2 दिवसात समस्या न सुटल्यास मोठ्या प्रमाणात जुने धुळे भागातून महानगरपालिकेवर मोर्चा काढून मनपाला कुंभकर्ण झोपेतून जागे करणार असल्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे.
मी जुने धुळ्यातली, गली नंबर 13, मी सरला मोतीलाल फुलपगारे यांची महिला. मी दोन डाव पडून गेली. तिथं संडासमध्ये नुसती घाण राहते. मी संडासमध्ये बी दोन डाव पडून गेली. इथं ध्यान देता नाही. नगरपालिकावाला येता आणि चालले जाता. नुसतं आयुक्त बी साहेब बोलत नाही. मुकरदम येतो आणि चालला जातो मुकरदम बी. आणि गडरी काढायला बी महिना महिना, दोन दोन महिना येता, भरायला पण येत नाही ते. आणि इथं घाण इतकी आहे, दोन तीन महिला पडून गेले संडासमध्ये बी. आणि संडास हे पाडून टाकले, ते बांधायला ते आलेच नाही. किती दिवसापासून त्यांना सांगते, सगळेजणी घडी घडी सया सुया सर्वे आम्ही दिलं, पण ते ध्यानच देता नाही जुनं धुळ्यामधून. मी खड्ड्यामध्ये बी दोन डाव पडून गेली मी. आणि इथं लाईट आहे, लाईट पण येत नाही. त्यांना किती डाव सांगितलं. मग आम्ही गाया देता, बाया गाया देता, मग बायांना सांगता ते बाया शहाणा आहे असं म्हणता. मग माणसांनी काय करायचं? बोलायचं तिथं, बायांनी बी जायचं का नगरपालिकामध्ये? हं, त्यांना समजायला पाहिजे. आता किती घाण आहे. आता जुनं धुळेमधून पहिली प्रार्थना आहे इथं, अजूनपर्यंत भुईगलीमध्ये कोणी आलं नाही. आणि इथून निवडून जाता आणि दर्शन द्यायला पण ते येता नाही. आणि ते महिलांचे पाया पडता, आणखी लहान राव का मोठे राव, ते पाया पडता. मग त्यांना सांगायला पाहिजे ना थोडंसं, का बरं जुनं धुळ्यामधून साफसफाई करायचं, काही ध्यान द्यायची. मग तेव्हा आता आम्ही बी काही करू ना त्यांचं.
मुकरदम रोज इकडून वापरतो.
मुकरदम दररोज वापरतो इकडनं, दररोज वापरतो.
तरी तो लक्ष देत नाही.
तो लक्ष.
सुभाषनगर, जुने धुळे, भोईगल्लीचा एरिया.
आता कानुश्री भवनपासून तर मस्जिदच्या चौकपर्यंत पूर्ण दोघं गल्ल्या खणून ठेवल्या आहे आणि पाणी पाऊसचे दिवस असल्यामुळे हे पंजाबनगरजवळ महिला संडास आहेत आणि तिथं तुम्ही बघू शकता, हे घाणीचे इतकं साम्राज्य झालेलं आहे. इथली बी लोक रोज मजुरी करून पोट भरणारे आहे, ते काही दवाखान्याला खर्च करू शकत नाही इथं. आणि अशी परिस्थिती असताना लोकांनी काय करायचं हे त्यांच्या लक्षात येत नाही. नगरपालिका प्रशासन व ठेकेदार <clears throat> हे ध्यान द्यायला तयार नाही आहे. <clears throat> इथली स्ट्रीट लाईट बी सर्व बंद आहे. आता 2-2 महिने त्यांना सांगून फोन करून बी ते इथं लक्ष द्यायला तयार नाही आहे. अशी परिस्थिती आहे आणि अशी परिस्थिती होऊन गेली आहे. ठेकेदार जोमात येईन, नगरपालिका कोमात आहे, असं होऊन गेलं आहे. इथं महिला शौचालय आहे, तर पाणीचं इतकं खराब झालेलं आहे, घाण झालेली आहे, तर महिला इथं चालू शकत नाही, इतकं चिकणं झालेलं आहे पाणी, आरोग्याला धोका आहे इथं. तरी प्रशासनाने लक्ष द्यावं.
गलीमध्ये त्रास आहे म्हणा समोरवाल्यांना, दुसऱ्यांना.
आणि रात्रीच्या वेळेस अंधार असल्यामुळे बऱ्याचशा महिला इथं पडून
माझ्याकडे येत आहे म्हणा लोक.
नाही राहिलो हां.
नाही. आता जर नगरपालिका प्रशासनाने लक्ष नाही दिलं तर इथून भव्य मोर्चा काढू, नगरपालिकेला झोपमधून जागी केल्याशिवाय आम्ही राहणार.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.